भारतीय दंड संहिता म्हणून कायदा लागू करण्यात येत असल्याने या कायद्याबाबत जनजागृती व्हावी व कायद्याचे स्वागत व्हावे याकरता नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार सर्वत्र तालुका स्तरावर रॅली काढण्यात येत आहे. त्याच्या अनुषंगाने येवला शहर पोलिसांच्या वतीने जनता विद्यालय व स्वामी मुक्तानंद विद्यालय येथून नवीन फौजदारी कायद्याचे स्वागत व जनजागृती रॅली काढण्यात आली. येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी, विद्यालयाचे शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.
आज 1 जुलै 2024पासून संपूर्ण भारतामध्ये भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता व भारतीय साक्ष्य संहिता असे तीन नवीन कायदे अंमलात येत आहेत. त्या अनुषंगाने सर्व नागरिकांना व शाळेतील मुलांना, शिक्षकांना माहिती व्हावी या अनुषंगाने आज रॅली काढण्यात आली होती आणि या रॅलीद्वारे सर्व नागरिकांना कायद्याची माहिती व्हावी यासाठी जनजागृती करण्यात आली. धन्यवाद.
आज 1 जुलै 2024 येवला शहर पोलीस स्टेशनचे प्रमुख आदरणीय विलासराव पुजारी साहेब, आदरणीय लोखंडी साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी स्वामी मुक्तानंद विद्यालयास भेट दिली. त्यांनी इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना नवीन जे कायदे आजपासून कार्यान्वित होत आहे त्या संदर्भात प्रबोधन केलं, सुंदर असं व्याख्यान दिलं. त्यानंतर हे व्याख्यान झाल्यावर विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांची आम्ही गावातून सुंदर अशी रॅली काढली. येवलेकरांनी या रॅलीचं मनापासून सहर्ष स्वागत केलं. या रॅलीच्या माध्यमातून येवलेकरांपर्यंत आम्ही हा एक संदेश पोहोचवला की जे नवीन कायदे येत आहे त्याची सगळ्यांना माहिती व्हावी. येवला शहर पोलीस स्टेशनने घेतलेला हा उपक्रम अनुकरण.